अ, चव्हाण सर, अ, तुम्ही पेड नावाच्या गावात जन्माला आलाय, बरोबर आहे?
हो. हो.
आणि अ, लहानपणापासून तुमचं कष्टात सगळं जीवन गेलेलं आहे.
अगदी.
आणि अशा परिस्थितीमध्ये अ, मी मगाशी तुम्हाला विचारलं की तुम्ही कलावंत अ, म्हणून काम काही दिवशी केलं, त्याची सुरुवात तुम्ही मग कधीतरी मला सांगितलं की अगदी लहानपणीच कुठेतरी झालेले आहे म्हणे.
हो हो.
काय करत होता, कुठं झाली म्हणला लहानपणी काय नाटक?
हं. ते आता पाचवीला मी होतो आणि म्हणजे आता हे दत्तू अण्णा खाडे वगैरे आहेत ना, सुरेशभाऊ खाडे, तिथं मी जायचो अभ्यास करायला म्हणा, चंदू खाडेच्या.
हं. हां. हं. हं.
चंदू खाडे.
मग चंदू खाडे पेटी वाजवणार, त्याचे वडील पेटी वाजवणार, हाताबला वाजवणार, यांचा भजनाचा असायचा तिथं मर्याच्या देवळामध्ये.
हं.
हां.
हं.
हां, मग तिथं मी असायचो अभ्यास करायला, तिथं असायचो. मग त्याने एक नाटक लिहिलेलं होतं, इंद्राचा दरबार म्हणून.
हं. हं.
मग आम्ही मित्रमंडळी विजू गोसावी, मी, पुन्हा उत्तम खाडे,
हं.
हां.
केरोबा दादू खाडे, पुन्हा म, खाडे तो मध्ये मारलेला दुकानदार, हां, जगू खाडे, हे यांचं आम्ही नाटक आमचं लहान मुलांचं बसवलं त्यानं.
हां. हां. जगू खाडे.
मग ते नाटकात पहिलं भूमिका मी केलेली होती त्या पाचवीला असताना, मग इंद्राचा दरबारमध्ये.
हं. हं. हं.
मग असं करत करत पुन्हा हायस्कूलला गेलो. हायस्कूलला गेल्यानंतर आमचं
काय इंद्राचा दरबार काय नाटक होतं काय?
ते असंच इंद्राचं दरबार, मग ते मेनका गारा असं बरंच काय काय होतं त्यामध्ये.
त्यातला संवाद?
हा संवाद, हां, असं नाटकात कोणी प्रवेश करायचा, कोणी यायचं, मग ते मेनका येते, नाचत येते, असं ते तर बरंच होतं ते.
हां. हं.
आणि मग पुन्हा असं ते नाटकं यांचं बघा, शिवाजी मंडळाचं नाटक असायचं,
हां.
हं.
फार मोठं नाटक मंडळ होती पेठमध्ये, अं, शिवाजी मंडळ म्हणजे.
हं.
त्याच्यामध्ये मग ते अं, महालिंग आप्पा असायचे, गजानन जोशी असायचे, विनायक पोद्दार असायचे, मग ते दादा असायचे.
होय. होय.
अं, जावळीचा झुंजार त्यांनी ऐतिहासिक नाटक बसवलेलं होतं, जावळीचा झुंजार, फार मोठं नाटक त्यांनी केलेलं होतं.
हं. हं.
आप्पाशेठ.
हा पाशे करडे वगैरे. मग हे नाटकं बघितलेलं प्रभाव असायचाच हो. नाटक कंपनी गावात असल्या मोठी माणसं करतात, मग आपण करायला काय बिघडलं असं वाटायचं लहानपणी.
हं. हं.
मग आम्ही अं, नववीला असेल की दहावीला असेल, दहावीला मला आठवते, नारायण मेत्रे म्हणून, एम बी मेत्रे आता ते आहेत अं, तासगावची, ते मे दुसरी मेत्रे, ते गुजोगची बिल्डिंग, पुन्हा ते तुमचे बँक ऑफ महा द्राक्ष बागायतदार मेत्रे, हां, एन बी मेत्रे ते होते त्यावेळेला फर्मात, त्या सायन्स वगैरे शिकवायचे, गणित शिकवायचे.
हं. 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 द्राक्ष बागायतदार. हं.
आणि आमचे उत्तम मास्तर त्यावेळी होते. मग त्याने आम्ही नाटक बसवले पोरापोराने, अं, कुटुंब नाटक बसवलं आमच्या गॅदरिंगला.
हं. हं. हं.
मग ते कुटुंब गंमत अशी झाली, एक मला प्रसंग सांगायला आठवतो सर असं. मग ते नाटक बसवता आम्हाला ते गजानन भटजी यांनी ते मेकअप वगैरे केलेलं, आणि त्याच्यात माझी ते पार्वतीची भूमिका, महिलेची भूमिका माझ्याकडे, कुमार पाटलाला ते दुसरी थिलर भूमिका.
हां. हां, हां, हां.
आणि मग ते बसवल्यानंतर असं नाटक चालू झालं की स्पीकर चालायचा नाही, स्पीकर बंद, आवाज खुर्र जिकडे तिकडे ते आवाजच, पब्लिक तरी फुल.
हं. हं.
मोहरमला असं ठेवल्या का ते असं असायचं तसं, स्पीकरच चालेना.
आता काय झालं म्हणले. मग अ, बिडीश गुरव म्हणून होते, आता ते बापू म्हणतो आपण, ते महादेवाच्या देवळाजवळ आहेत गुरव गुरुजी, ते
हं. हं.
हां हां
आम्हाला गुरव गुरुजी ते पाचवी ते सातवीपर्यंत.
हं.
मग ते म्हणले गुरु गुरुजी म्हणले गणपती उत्सवाला तुम्ही हे नाटक बसवलं या, आणि गेले ते, आणि ते नाटक बंद पडलं त्या दिवशी.
हं. हं.
हेच नाटक दुसऱ्या दिवशी होईल म्हणले.
हं.
उत्तम मास्तर अं, रागीट गडी.
हं.
होय.
मग ते N B Metre, Metre sir, Narayan Metre, N B म्हणजे नारायण मेत्रे, ते गेले पुढं संस्थेतले.
तुमच्या संस्थेतले?
हां, मग ते गेले पुकारले उद्या हेच नाटक होईल.
हं.
आणि मुसाट साऊंड सर्व्हिस अं, तासगावचं ते आणलं मेत्रे सरांनी आणि ते नाटक करायचं ठरलं.
हं.
गुरु गुरुजी म्हणले तुमचं नाटक आज बंद का पडलं, त्याला कारण आहे म्हणले. या गणपतीचं तुम्ही पु- त्याच्या नावावर तुम्ही करताय, त्याच्या कार्यक्रमाला तुम्ही नाटक बसवताय, त्याला आरती तरी लावल्या का बघा म्हणून.
स्पीकर.
हं.
आरती नाही. हा, मग दुसऱ्या दिवशी आम्ही आरती वगैरे सर्व हे करून ते केलं. मग नाटक आमचं असं झालं, खतरनाकच नाटक झालं, एक नंबरचं नाटक झालं.
आणि ते काय तुम्ही बापू तुमची भूमिका बघत होते सांगता गुपचूप.
हं.
ते दुसरं नाटक अरे संसार संसार,
हां.
अरे संसार
हां, काय झालं?
हा त्याच्यामध्ये काय होतं, म्हाताऱ्याची भूमिका मला दिली,
म्हातारीची भूमिका
हां.
म्हाताऱ्याची भूमिका मला दिलेली होती. आणि म्हातारा म्हटल्यानंतर माझं एक वैशिष्ट्य असं आहे, आज म्हणजे जरी हे जसं माझे दात दिसत नाही, हसलो आणि काय झालं,
हां.
वराडलं गेलं काय झालं?
हा हसलो तरी माझे दात दिसत नाही, आत दात आहे.
आत आहेत. हां.
आणि आता काल परवा दिवशी एक चेष्टा म्हणते होती की अं, माझी बदली झाली त्या अंकल्याला, अंकल्याला बदली झाल्यानंतर गेलो इकडे तिकडे, मग शिकवाय गेल्यानंतर दहावीच्या वर्गात गेलो, शिकवलं इकडे तिकडे.
हां. हां.
मग एका मुलाने विचारलं, म्हणजे सर तुमचे दात पडून किती दिवस झाले?
<chuckles> हां, हां.
<laughs> म्हणजे म्हणजे असं माझे कितीच हसलो,
म्हणजे तुम्हाला कधी तू दात का दाखवतोस म्हणायची वेळ आली नाही.
<laughs> वेळ नाही.
अहो ते झालं, पण ते
दात का काढतोयस
दात दाखवून
नव नाटकाच्या वेळेला मी दुसऱ्याच विचारायला लागलो, अरे चव्हाण सर म्हणताय तुम्ही, पण त्याचे दात नाहीत, म्हातारा आहे एकदम,
असं. हा, बापू हा. ही म्हातारा कोण आहे? हे.
हं.
दात नाहीतच म्हणलं तोंडात.
हं.
अहो चव्हाण सर आहेत, मला काय माहीत आहे.
हा, दात कुठे? <laughs> हं.
दात कसं काय?
तुम्ही बघायला गेलता. हां.
तर हसलं आणि खेळलं आणि बडबड जोरात बरं वराडलं तरी दात का दिसतोय म्हातारा.
तर हो. हा, हा.
हं.
आणि ते मिशा पांढऱ्या लावलेल्या.
अरे कमाल.
हं.
आणि भूमिका बी
हा,
हां.
चांगली केली.
मग ते भूमिका झाल्यानंतर सांगतो गंमत तुम्हाला.
हं.
मग ते आता नाव घेऊन सांगत नाही. मग त्यात ते हुपरीकर वगैरे आणलेले नट्या,
हां
हां.
मग ते मोहरमला करायचं ठरलं नाटक, हेच नाटक फार चांगलं झालंय म्हटल्यानंतर मग मोहरमला काय ठरलं, मिशा बिशा मला लावल्या, म्हातारा माणूस मी असा बसलेला असा म्हातारा दिसायचो हो.
हं. हं. हां. हां.
हा.
बसणार बी तसं.
मग एक गडी जरा बाळलेलाच म्हणा, नऊ नादी असतातच हो.
हां. हां. हां.
मग बाय म्हणले हुपरीकर आल्या, ते असे झाले, ते ते झाल्यानंतर ते आला अत्तर घेऊन आलेला होता. मी एका कोपऱ्यात बसलेलो, माझी एंट्री झालेली नव्हती.
हां. बरोबर बोला. हां.
मग बसल्यानंतर तिथं बसलो आणि त्याला त्याचं भानच नाही न नऊ नाद्या हो.
हं.
आला ते आत्ता बित्तर त्या बाईच्या अंगावर मारलं असं असं असं, आणि मी गप बसायचं ते गप बसलो नाही. म्हणलं म्हातारा दिसत का, आता गप्पच, हवाच गेली त्याची. म्हातारा असा बोललो मी त्याला.
हां.
तो शिक्षकच होता, पण आहेत असे.
हां.
मग ते गमती.
सर, ह्या सगळ्या आ, ग- गमती जमती आयुष्यात घडतात ना?
होय होय, गमती जमती.
हां? म्हणजे तुमच्यातलं कलाकाराचं अ, जे गुण आहे ते आहेच तुमच्यात.
हा हाय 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 हो,
म्हणजे कला कलाचं कलेचं अंग तुम्हाला आहे, ते तुम्हाला दिसत होतं. म्हणजे ज- हां.
दिसत होतं. आणि सर, माझ्या जीवनातला शिक्षक झाल्यानंतरचा प्रसंग एक सांगतो तुम्हाला. आता शेनवडीचे कदम एस के म्हणून ते मुख्याध्यापक आम्हाला, सुरेश कदम, त्यांचेच ब त्यांच्याच भावकीतले.
हं,
आणि माझी पहिली अपॉइंटमेंट झाली अं, त्या पुळकोटीला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला.
हं, हं,
आणि तिथं गेलो, पगार बंद झाला.
हं,
ते केसेस घातले त्यावेळी बाबासाहेब भोसले प- मुख्यमंत्री होते.
हं,
आता काय करायचं म्हणले, कोर्टात केस गेली, असं झालं, पगार नाही, खायचं काय. मग अं, म्हटले अं, कदम सर म्हटले, तुम्हाला म्हटले नाटक एक बसवा. मग सुरेश कदम आम्ही नाटक बसवलं, मुलींचं नाटक ते, सासू लागले हसू त्या नाटकाचं नाव.
हं, हं,
नाटिका होती मुलींची.
हं,
ना ठीक आहे.
हां, मग दहावीतल्या मुली त्याच्यात सामील झालेल्या. मग ते नाटक वगैरे इतकं झालं की चार पाच हजार रुपये गल्ला त्या काळात झाला आम्हाला बक्षीस.
हं, हं,
गल्ला म्हणजे बक्षीस शाळेला.
हं,
आणि हेडमास्टरच्या मनात आलं, हे नाटक आपण गंगोतीला नेऊया, गंगोतीला जाऊया म्हणले.
हं, हं,
मग चौऱ्याऐंशीला म्हणजे म्हणजे मी त्यावेळेला अगदी तरुणच हो, नुकताच लागलेलो कॉलेज करून, बी एड करून लागलेलो, म्हणजे उत्साह असायचा.
हं, हं,
झालं, मग ते मी प्रॉम्प्टिंग करायचं माझ्याकडं.
हं,
आणि डायरेक्टर सुरेश कदम म्हणून, ते बी शिक्षक शेनवडीचे आहेत अजून.
हं,
आणि मग अ, गेलो घेऊन. तिथं गेल्यानंतर झालं, सर्व मुली वगैरे आले, मेकअप वगैरे झालं, एक मुलगीच आली नाही.
हं,
संध्या कोळपे म्हणून त्या मुलीचं नाव, बनगरवाडीची मुलगी.
हं,
ती मुलगीच आली नाही. आता नाटक करायचं कसं?
हं,
हां.
पब्लिक तरी आलेलं फुल. आणि म्हटले, मग हेडमास्टरला सांगितलं पाहिजे. पळत गेलो आणि म्हणलं, कदम सर, अहो म्हणलं संध्या कोळपे आली नाही.
हं,
कदम सरांनी ते पहिले खचलेली गडी, हा, आणि हुशार माणूस तसा, असं वर खाली बघितलं, म्हणले कळत नाही.
हं,
मी म्हणलं काय? <laughs> मी असाच हो, भोळा बाबळाच पण पहा तुम्ही तुम्ही असं म्हटले. आणि मग अं, आलो पळत माघारी आलो. मग गरंडे गुरुजी म्हणून होते मराठी शाळेचे, त्यांनी ते रंगरंगोटी करायला.
हं,
आणि मग अं, आल्यानंतर म्हटलं सुरेश कदम, मिशा माझ्या होत्या त्यावेळेला, मिशावाला गडी मी. सुरेश कदम म्हटलं का हे सरांनी सांगितले असं असं करायला. लगेच एकाला महाद्या म्हणून आमचा शिपाई होता, महादू सातपते, त्या पळ म्हटले ब्लेड घेऊन ये.
हं, हं,
आणि ब्लेड घेऊन आला आणि ते मागं त्या शाळेत उभ्यानंच माझ्या मिशा काढल्या हो.
हं,
असं मिशा काढल्यानंतर ती लागलं चणचाण्याला, बिन पाण्यानं काढल्या, पाणी लावलं नाही.
दाढी केली वस्तारा वस्तारा नाही काय झालं, तुम्ही करायची म्हटली भूमिका. झालं, मला ते रंगरंगोटी केले. तिथं बळवंत नाट्यमंडळ फार मोठं आहे, तिथं ते डेकोरेशनचं साहित्य, महिलांचा टोप, हे सर्व.
हां. हां.
आणि मला कानाला बोकं नसल्यामुळे कानात घालता येईना, मग ते असं चिकटवायचं.
हं. हं.
ते घातलं बिटलं, पर्स गा दिली जरा गा ती मला बसनाच, ब्लाऊजच बसना कोणाचा.
हं.
मग महादेवला म्हटलं, महादेव लेका ब्लाऊज बसना म्हटलं.
हं.
तर मंदाबाई म्हटलं, वाण्याची मंदाकडे जा म्हटलं, तिचा ते ब्लाऊज घेऊन ये.
हं.
पळतच मग गेला तो, सायकलीने गेला अशी ब्लाऊज घेऊन आला.
हं.
मग सुरेश वाज ड्रेपरी करणार, सुरेश सर, सुरेश कदम म्हणून, त्याने ते असं बसवलं बसवलं, चोळी बिळी घातली, ते व्यवस्थित केलं सर्व अगदी.
हं, हं. हं.
आणि असे खाली डाळ खाली मान केली की थटायचं मला डाळी, म्हणजे का आवडल्यासारखं व्हायला लागलं. झालं, पातळीवर नेसवलं, झालं, कार्यक्रम सुरुवात झालं. मग ह्या हातात हे आणि मिशा काढल्यामुळं मला बर्डन आलेलंच हो. पब्लिकमध्ये आता मुलीच्यातनं का करायचं म्हटल्यानंतर ते मुलींना, दहावीच्या मुली, आणि मग ते मुलींना कसं हात लावायचा हे सर्व आलंच की.
हं.
सासू आहे की, सासूची भूमिका माझ्याकडं, आधुनिक पद्धतीची सासू, ती मुलगी मग शिकवल्यामुळे असल्यामुळे मला माहीतच होते कशी ॲक्टिंग करायची, काय करायचं.
हं. हं, हं, हं. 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 हं.
पुढे गेल्यानंतर माझा हात वर जायचा असा, ते चणचणायचं मिशा काढलेल्या.
हं, हं.
आणि पुढं बसलेली पोरं बसलेली म्हणायचे, अरे कसं सासू शिंबडी आहे शिंबडी. हात गेला, सासू शिंबडी आहे बघा शिंबडी. असं मला त्या पोराकडे मी बघायचो की हो, पण काय त्याचं झालं नसतं म्हणजे.
त्यांना ओळखलं नाही काय?
हा ओळख नाही, कुणालाच ओळख नाही ना.
सर आहे ते.
हा हा मी असा काय ड्रेपरी केलेली.
हां. हं.
अहो गणाशेठ म्हणून होते तिथले, त्यांना देखील ओळखलं नाही ही मुलगी कोण आहे.
हं. हं.
हा हा पुन्हा सांगितल्यानंतर ओळखलं की ही चव्हाण सर आहेत म्हणून. मी ओळखलं नाही कधी, कुणालाच ओळखलं नाही, एकदमच बदल झालेला हो.
सर, हे सगळं तुमचं ऐकताना मला अ, शंकर पाटलांच्या नाटक कथेची आठवण झाली आणि अ, ग्रामीण कथाकार शंकर पाटील कथाकथनाच्या माध्यमातून त्यांची ग्रामीण भागात त्यांनी केलेलं नाटक आणि कुणी कुठल्या भूमिका केल्या होत्या सगळ्या बारा बलुतेदार लोकांनी आणि ते नाटक कसं रंगलं होतं गावातलं, त्याचं सुंदर वर्णन त्यांनी नाटककथेतून केलेलं आहे.
हा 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 हा
आणि तुम्ही अ, खरोखर एक अगदी रसिकतेनं आपल्या सगळ्या आठवणी एकंदरीत सांगताय. म्हणजे तुम्ही एक हं.
त्याच्या पुढं लय गंमत झाली सर. मग हे झालं शिंबडी म्हटलं, मला असंच जाऊ तिकडे म्हटलं. <laughs> बोल बोलत काय झालं, हे ह्या हातातले स्पर्श होते, जसं असं स्पर्श वर करून हे असं काढून घ्यायला गेलो गेलो तसं ताटशी बटन तुटलं.
हं.
<laughs> आता बटन तुटलं म्हणजे मला काय व्हायचं भरलेला मी एका हातात असं झालं ते. म्हणजे त्या तमाशाचं काम ते कसा तमाशाच झाला म्हणा की त्या नाटकाचा.
हं.
आणि मग ती सासू चक्कर येऊन पडते आणि सर्व मुली तिच्या अंगावर पडतात आणि ते नाटक संपतं. असा शेवटचा प्रसंग होता. मग ती सासू पडली, सासू इकडे पडलेली. आता मुलींना माहीत झालं ही सर आहेत म्हणून.
हं.
मुली काय माझ्या अंगावर पडल्या नाही त्या, मुली एकीकडे सासू दुसरीकडे, असं ते झालं.
हां. बरोबर आहे. हं.
मग ते नाटक झालं. मग हा हा माझ्या जीवनातला, मग शिक्षक झाल्यानंतर हा प्रसंग माझ्याकडे जीवनात आला.
सर, मराठी तमाशा परंपरेला तुम्ही बळ तर दिलेलंच आहे. एक शिक्षक म्हणून तुम्ही थोडंसं योगदान तुमचं काही निमित्तानं आहे. अ, एक चार कलावंत चार महिने का होईना तुम्ही सांभाळले आणि त्यांचं पोट भरण्याचं काम तुम्ही केलं, खरं आहे.
हो
पण शिक्षण क्षेत्रात सुद्धा तुम्ही मुलांना प्रेरणा देताना अ, एखादा प्रसंग कसा आला हे अगदी गमतीशीर सर तुम्ही सांगताय, खूप चांगलं आहे. अ, एक अ, हे सगळं मला सांगा, हे सगळं तुम्ही करताय, मग अ, आत्ता तुम्हाला सगळ्या ह्या सगळ्या आठवतात त्यावेळेला अ, आपण मागच्या भूतकाळातल्या सगळ्या आठवणीत रमून तुम्हाला सुख, समाधान, शांती नक्की मिळत असेल.
नक्की नाही नाही माझं मला तर येते हसू गं म्हटल्यासारखं. माझं मीच हसतो एखाद्या वेळेस, इकडे तिकडे बघतो मला कोण बघते काय, एकटाच हसतो म्हणजे डोक्यावर परिणाम झाला का काय, हे मी आठवतो, भूतकाळ आठवतो आणि मग पुढे चालत असतो.
हां. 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 हां.
असे झाले.
पण पण आपण वाईट काही केलं नाही याचं समाधान आहे.
मुळीच नाही. याचं फार मोठं समाधान.
हे महत्वाचं आहे.
हां.
मी वाईट काय केलं नाही, कुणाला कधी फसवलेलं नाही आणि कुणाचं काय घेतलेलं नाही. ही माझी सर्वात जमीची बाजू आहे. आणि मला कोणी चिडवलं असेल, मला कोणी चिडवलं असेल त्याचं काही सरळ कधी झालेलं नाही.
हम्म.
म्हणजे तुम्ही तमाशा फड ज्यावेळेला काढला अ, त्यावेळेला अनेकांनी तर्क केला की ह्यांनी यांच्या डोक्यात काहीतरी वाईट उद्देश आहे.
इतकं मा हा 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 फार फार वेगळा आहे. हा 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 तरुण होतो मी.
हां, आणि अ, यांना हां तरुण आहेत त्यामुळे याचा गैर आणि आता मास्तर बिघडणार असं काय हां
बिघडणार बिघाडा म्हणायला लागली तर काय.
तर
होय
म्हटले
तुझ्या वेळेला म्हणत होतीच
हो.
आणि काहीतरी तुम्हाला टोपण नाव पण दिलं.
तर व त्या तमाशातला मास्तर म्हणले, त्या पिंजऱ्यातला मास्तर म्हणायला.
पिंजऱ्याचा मास्तर.
हा एक प्रसंग सांगतो सर.
हां.
ही तमाशा मोडल्यानंतर एक मुलगी माझा घरचा स्वभाव बघून, माझ्या पत्नीचा बघून, भावाचा बघून किंवा माझा स्वभाव बघून, राणी म्हणायची कोल्हापूरची, ती आहे आहे अजून.
हां. हां.
तिची मुलगी एक तिला आहे. ती मुलगी आता कॉलेज शिकून आता नोकरीला बी लागली असेल. त्यावेळेला ती मुलगी जायलाच तयार नाही त्या त्या पार्टीतली मुलगी म्हटली, सर मी आता म्हणले लग्न केले, ते म्हणले कोणा डोंबाऱ्याच्या मुलाबरोबर केले
म्हणजे त्या पार्टीतली. हां. हां.
हम्म.
आणि म्हणले मला काय तिथं नाही, मी इथं करून खाते आणि तुम्ही मला आसरा द्या. मा माझी आई बी होती. अगं म्हणले हां मालक बी होता.
तो मुल मालक पण होता तिचा.
तर मी इथं राहते तुमच्या घरी म्हटले आणि तुम्ही मी करून खाते, मला हे नको म्हटले जीवन, अशी म्हणायला लागले.
हां. हां.
मला ते वाईट वाटायला लागले.
म्हणजे तो आणि तिचा मालक दोघे जण होते.
तमाशा तमाशा नको.
दोघं बी हां. तो संध्याकाळी पिऊन यायचा हो, आणि ते मुलीला सांभाळायचा नाही.
हं. हां.
लहान मुलगी म्हणजे मला वाटतं दीड महिन्याची असेल किंवा दोन महिन्याची असेल,
हां, हां, हां. हां.
दोन महिने
दोन महिन्याची मुलगी ती बंद पाडल्यानंतर तिची मुलगी ती.
कार्यक्रम बंद पडला त्यावेळेला. हां.
मग ती माझी मालकीन तिला घेऊन सांभाळायची, तिला दूध पाजायची.
हां.
म्हणजे म- हाही मंडळी ती मुलगी घ्यायची, मग ती म- राणी म्हणायची, स्वयंपाक करायची, भांडी करायची, सारवण करायची.
हां.
माझ्याकडे का बंगला वगैरे त्याला नव्हता, आमचं गरीब परिस्थिती त्यावेळेला.
हो.
आणि मग ती राहायला लागली. मग माझी आई काय म्हटली, बाई म्हटली तू राहते आज, तुझी भावना चांगली आहे, आमची भावना चांगली आहे, पर हा गडी मास्तर आहे आणि ह्याला समाज काय जगू देणार नाही म्हणले. तू इथं राहिली तर बघा तमाशा मोडला सरांनी इथं बाई आणून ठेवली, घरात ठेवली, असं सर्व जग म्हणेल आणि हा प्रसंग अतिशय वाईट होईल म्हणले.
हम्म.
तर म्हणले तसं काय नाही, आईनं माझ्या सांगितलं की तुला तुला अजून काय असलं तर आम्ही मदत करू, पर तू काय इथं राहू नकोस, आम्हाला नावं लोकं ठेवतील. आणि म्हणून मी त्या मुलीला घालवायला लागलो. ते सर्व पाच कोरा तिला घालवायला त्या म्हणजे बाईचं वर्तन किती छान आहे.
बायका.
एका टेलरनं माहेर केलं
बाया तमाशाचं
हं.
तिला.
हां, बबन टेलरनं माहेर के माहेर केलं. सर्वच तमाशातले माणसं वाईट नसतात याचं सर्व उदाहरण आहे.
हं, हं, हं.
आपण ज्या भावनेने त्यांच्याकडे बघतो ते तसे नसतात, हे मला सांगायचं आहे त्यातून. ते पोटासाठी करत असतात,
म्हणजे बरेच वेळेला तमाशाकडं वाईट नजरेनं बघितलं जातं आणि तमाशातले कलावंत अ, असं वागतात, तसं वागतात, पण तसं नसतं.
बघतात. हां हां नसतं.
त्यांना सुद्धा अब्रू असते, त्यांना सुद्धा माणुसकी असते, त्यांना सुद्धा कुटुंब असतं आणि कलावंत फक्त पोटासाठी राबत असतो आणि एकमेकांच्या सहवासात असतो आणि कलेसाठी संघर्ष करून जगत असतो.
हा अगदी अगदी. हो हो हो. हां, आणि कलेसाठी जगत असतो, जगत असतो. हा अगदी.
हम्म.
या बाबतीत तुम्हाला खूप अनुभव आहे.
हो हो हो.
बरोबर.
आणि मग ती गेल्यानंतर ती सर्व आमचे शेजापार ज्या महिला रडू लागल्या आणि तिला मिठ्या मारू लागल्या.
हां.
ती बी सर्वांना भेटू पाया पडून ती गेली.
हं.
मला बी वाईट वाटलं, म्हणलं कसं काय करायचं.
पोरगीच मायाळू होती
मायाळू होती ती, ब्राह्मणाची मुलगी होती ती, जातीने ब्राह्मण होती.
हं, हं. हं, हं, हं.
मग
हां,
ती.
ती
बापू याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
याबाबत म्हणजे सरांचं जे काय पहिल्यापासूनच फाउंडेशन आहे ते एक नंबरचं मजबूत.
हं. मजबूत आहे. हां.
आता ती पोरगी म्हणजे कमी देखणी नव्हती,
होय सुंदर
हां.
लाल भडक नागिनीसारखी पोरगी.
अगदी.
हां.
आणि ती दोन तीन दोन अडीच महिने तिथं राहिल्यामुळं लोकांचा गैरसमज कितीतरी झाला.
हां.
होय होय.
पण सरांचं जी काय तिच्याकडे बघ
पथ्यपालन.
हं.
हां, तर ती तिला मुलगीच मांडली होती जवळजवळ सरांनी.
हं, हं.
आणि ते तिचा नवरा दारू प्यायचा याचा, आणि त्या पोरीला शेवटी घालवताना त्या पोरीला वाईट वाटलं.
हं.
आता मी निघालो, रडायला लागली पोरगी.
म्हणजे बापू अ, स- बी डी चव्हाण सर यांनी तमाशा फड काढला. अ, दैवयोगानं अ, त्याचं मॅनेजमेंट काही सक्सेस नाही झालं,
चुकलं.
हां
त्यामुळे तो तमाशा पण बंद पडला. कलाकार कलाकाराच्या मार्गाने निघून गेले, नियोजन झालं नाही. पण त्याच्यातली राणी नावाची मुलगी चव्हाण सरांच्या घरी काही दिवस राहिली, त्याच्या मालकासहित राहिली आणि चव्हाण सरांच्या स्वतः पत्नीने सुद्धा त्यांना खूप आधार दिला, सांभाळलं.
हां होय. तर ते लहान मूल सांभाळत होती सरांची
हां हां
होय.
पत्नी.
पण हे सगळं करताना चव्हाण सरांची भावना जी आहे ती खूप चांगली होती असं तुम्हाला म्हणायचं आहे.
होय, हां, एक नंबर.
लक्षात आलं का? आणि मलाही ती गेल्या पाच सात दहा वर्षापासून जाणवते.
हां,
म्हणजे चारित्र्य आपल्या स्वतःच्या आयुष्यात जपणं ही खूप मोठी गरजेची गोष्ट आहे. आणि तो
त्यांनी त्यांचं वजन सोडलं नाही, बाजूला सरकू दिलं नाही.
हां म्हणजे शिक्षक म्हणून अ, ते शेवटपर्यंत मानानं सेवानिवृत्त झाले दोन हजार सतरा
शेवट. हां
हो.
साली, बरोबर आहे?
हां बरोबर.
आणि अ, सेवानिवृत्त झाले तोपर्यंत त्यांना ते अ, त्यांना आर्थिक विवंचना भरपूर झाली असतील,
हो.
होय,
त्यांना भरपूर संघर्ष करावा लागला असेल पैशासाठी किंवा दारिद्र्य आणखी परत आले असेल, कर्ज फेडावं लागलं असेल, पण अ, कुणाचं त्यांनी या बाबतीमध्ये वाईट केलेलं आहे असं कुणी म्हणू शकलं नाही.
भरपूर भरपूर. होय. हां.
कधीच नाही.
नाही नाही नाही,
हां, त्याचा अनुभव आला नाही.
हो.
आणि जर कुणी म्हटलं तर त्या शब्दानं तुम्ही त्याला गबसवलेलं आहे,
हो, हो.
लगेच
म्हणजे त्या त्या त्याला तुम्ही धाडसानं बोललेलं आहे. हे मी परवासुद्धा एक अनुभव त्या त्यांना घेतलेला आहे.
हो, हो.
तर खूप सुंदर, अ, तुम्ही अ, खूप चांगल्या चांगल्या आठवणी आयुष्यात एकंदरीत सांगताय. बापू, ह्या सगळ्यातनं चव्हाण सरांचं जीवन यशस्वी झाले असं वाटतंय का हो?
एक नंबर. त्यांची जी पहिली स्टार्टची गरिबी होती, आमची गरिबीच होती, पण आता चव्हाण सर म्हणजे एवढं होऊन आणि त्यांचा दानधर्म आहेच, पण आता अगदी व्यवस्थित पोरगा, व्यवस्थित घर, बंगला, झाडं, जनावरं, जनावरावर अतिप्रेम करणारे सर.
फार मोठी.
म्हणजे मुलं जरी अ, घरी कोण आलं, त्यांच्या मुलाचं मित्र असेल किंवा त्यांचे स्वतःचे मित्र असेल, तर जेवून घातल्याशिवाय त्याला ते परत पाठवत नाहीत.
ए जेवण
हं.
हां.
पहिलं.
देखा ते झालं, पण शेजाबा मित्राच्या आया ज्या आहेत का नाही इथं, तर त्यांना ते हे दे ते दे. त्याचा एक म्हातारी ओसायची होती, त्याला अंडी बांधून द्यायची,
<laughs>
हां.
अंडी खा, असं सगळं म्हणजे दानधर्म.
म्हणजे काय नाही, नाही, त्याच्यामध्ये ती सॅटिस्फॅक्शन ही समाधान जी सीझन आहे ना, दुसऱ्यांना थोडं एक दहा रुपये देऊन बघा, त्याच्यातनं समाधान किती मिळते याचं बघा.
हं. हं. हो.
होय,
तुम्ही एक देऊन बघा, कोणाला देऊन बघा आणि तो दिवस बघा, तुम्हाला एक समाधान
हो.
खरं समाधान.
म्हणजे satisfaction is the satisfaction, that is main thing असं मला म्हणायचं.
खरं आहे. हो, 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 हो.
समाधान कुठं आहे? लोकांचं लुबाडण्यामध्ये समाधान आहे का? मुळीच नाही. तुम्ही द्या, दान देऊन बघा, त्याचं फार महत्त्व आहे सर.
म्हणजे आपल्या जवळच सुख समाधान आहे.
मला त्या अन्नाचं अन्नाचं दुसऱ्या अन्नाचं ते मला एक शब्द आठवतो, जगताप अन्नाचा.
हां.
काय दुसऱ्या ना, हा हा तर
दुसऱ्याला मोठं करा, तुम्ही मोठं आहात हे सांगायची गरज नाही.
गरज नाही.
तुम्ही दुसऱ्याला पुढे घेऊन गेला की तुम्ही त्याच्या त्याच्याबरोबर झालेला असताय.
हा पुढे जाणार. अगदी अगदी अगदी. ते अन्नाचं वाक्य मला आठवलं.
मग ही खूप म्हणजे त्यांचं तत्वच आहे ते की अ, तुमचा विचार बदला म्हणजे तुमचं नशीब बदलेल.
हां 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 अगदी अगदी.
म्हणजे खूप सुंदर अ, बापू, अ, तुम्ही आणि चव्हाण सर तुमची जी जोडी आहे ती अ, चांगली मला खूप आवडते आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्व रसिकांना अ, या निमित्तानं त्यांच्यापर्यंत पोचताय, याचं एक खूप एक चांगलं समाधान आणि आनंद आहे. पुढं आणि आपण या ठिकाणी भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद.